नववर्ष Gudi Padwa च्या निमित्ताचं औचित्य साधून लायन्स क्लब ऑफ औ- डायमंड औरंगाबादतर्फे अ, एक शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. जवळपास एकावन्न फुटी गुढी अ, उभारण्यात आलेली आहे आणि यामधून शहरवासियांना एक सामाजिक आणि सांस्कृतिक संदेश देण्याचा संकल्प इथल्या अ, लोकांनी केलेला आहे. तो म्हणजे की रेन हार्वेस्टिंग करून पाणी वाचवा आणि पाणीचा पाण्याचा जपून वापर करा असा अ, संकल्प करून त्यांनी या सगळ्या अ, आपल्या सामाजिक संदेश अ, सर्वांसमोर दिलेला आहे.
आमजनतेला रेन हार्वेस्टिंगचं महत्त्व समजावं या निमित्ताने लायन्स क्लब आणि कुल कुलस्वामी मंगल कार्यालय आणि शुभ इव्हेंटतर्फे हा कार्यक्रम आज घेण्यात आला की जेणेकरून लोकांमध्ये एक जागृती निर्माण व्हावी आणि पाण्याचं महत्त्व समजावं.
मराठवाड्यात जो पाण्याचा ज्वलंत प्रश्न चालू आहे तो सोडवण्यासाठी आपण आत्तापासून जर पावले उचलली तर हा घरगुती उपाय सर्वांनी केल्यानंतर वॉटर लेवल ही मराठवाड्याची नक्कीच वर येईल. आम्हाला तो पूर्ण औरंगाबादमध्ये करायचा आहे, पण सुरुवातीला आम्ही एन फाईव्हपासून सुरू करत आहोत. त्याचा आम्हाला संदेश द्यायचा आहे आज. आणि त्याच्यासोबतच स्वच्छ आणि सुंदर औरंगाबाद की ज्याची आज आपल्याला गरज आहे.
दीडशे महिला इथे आज जमा झालेलो आहे. स्वच्छ औरंगाबाद आणि सुंदर औरंगाबाद हा हेतू आहे आमचा.
या निमित्तानं आम्ही सिडको परिसर परिसरातील सर्व नागरिक एकत्रित झालेलो आहोत. पाणी टंचाई निर्माण होऊ नये, आपल्या घरात तरी आपण पाणी रुजवायचं आहे, पाणी जिरवायचं आहे, प्रत्येक पाण्याचं थेंबाचं मोल ओळखायचं आहे. या दृष्टीनं आज आम्ही संकल्प करीत आहोत.